ठरलं तर मग या मालिकेच्या 6 ऑगस्टच्या भागामध्ये प्रिया सायलीकडून आता कॉफीचा मग घेत असते आणि दे इकडे, मी अर्जुनला कॉफी नेऊन देणार आहे, कारण तुला किचनमध्ये खूप सारी कामं असतात आणि या सगळ्यामध्ये तुला माझ्या आईची सुद्धा काळजी घ्यावी लागते ना, तर तू जा किचनमध्ये काम कर, मी ना अर्जुनला कॉफी देते, सगळी तुझी धावपळ होत असते. यावरती सायली म्हणते, माझं किचनचं काम ऑलरेडी उरकलेलं आहे प्रिया, तू मध्ये येऊ नकोस, त्यांना कॉफी देऊन मला काही उशीर होणार नाहीये आणि त्यांनी मला सांगितले ना कॉफी द्यायला, त्यामुळे कॉफी मीच घेऊन जाणार. पण प्रिया काही ऐकायला तयार नसते, ती सायलीच्या हातातून कॉफीचा मग हिसकावून घेत असते. सायली पण तितकीच हट्टाला पेटते आणि प्रियाला अजिबात तो कॉफीचा मग द्यायला तयार नसते. दोघींच्या मध्ये तू तू मेमे होत असते, पण या वेळेला सायली मात्र प्रियाच्या पुढे झुकणार नसते. ठामपणे आपल्या नवऱ्यासाठी आपणच कॉफी घेऊन जाणार हे ती ठामपणे सांगत असते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी, रविराज आणि कल्पना हे आता फुलं घेऊन रूममध्ये येतात. म्हणजे डेकोरेशन करून आता काहीही करून प्रतिमाच्या रूममध्ये फुलं छान सजवायची असं प्लॅनिंग करून दोघं जण ते फुलांची टोकरी, बाउल असं घेऊन छानपैकी एका बाजूला डेकोरेशन करण्यासाठी बसतात आणि कल्पना त्यांना मदत करणार असते. तितक्यात कल्पनाचं लक्ष सायली आणि तन्वी दोघी जणी काहीतरी बोलत आहेत याच्याकडे जातं आणि कल्पना तिकडे निघते जायला. तोपर्यंत रविराज म्हणतायत, पूर्णाई तुम्ही सुद्धा डेकोरेशन करणार का? पूर्णाई म्हणतात, मग मग मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मी डबल सेलिब्रेशन करणार आहे म्हणून. यावरती रविराज म्हणतात, हो तर तुमची मुलगी परत आले, तुम्ही हक्काने करा की डेकोरेशन. असं म्हणत दोघं जण छानपैकी आता डेकोरेशन करायला लागतात. दोघं जण ज्या वेळेला डेकोरेशन करत असतात त्यावेळेला इकडे आता कल्पना सायली आणि तन्वी या दोघींना बोलायला लागते, काय चाललंय तुमच्या दोघींचं? यावरती प्रिया सांगते, बघ ना कल्पना आम्ही सायली किती दमते, सतत तिचं काही ना काहीतरी काम चालू असतं आणि या सगळ्यामध्ये इतकी दमत असते, त्यात ती आईची सुद्धा काळजी घेते. आईची पण काळजी घेऊन तिला खूपच सगळा वेळ मिळत नाही आणि त्यामुळे मी तिला सांगत होते की दे मी अर्जुनला कॉफी नेऊन देते, मी अर्जुनला कॉफी नेऊन दिल्यामुळे तुला वेळ वाचेल आणि त्या वेळेमध्ये तुला वेगळं काहीतरी काम करता येईल. त्यावरती आता कल्पना म्हणते, अगं कसं आहे ना तन्वी, आत्तापर्यंत सायली इतकी बिझी आहे ना की सकाळपासून तिला 2 मिनिटं अर्जुनसोबत बोलायला सुद्धा वेळ मिळालेला नाहीये आणि त्यामुळे मला असं वाटतंय की जाऊ दे ना, तिला थोडा वेळ तरी अर्जुनसोबत बोलू दे, कारण दिवसभर कामामध्ये ती इतकी बिझी असते ना की तिला काही सुद्धा करता येत नाहीये, अर्जुनसाठी वेळ देता येत नाहीये, त्यामुळे तिलाच जाऊ दे कॉफी घेऊन. असं म्हणत कल्पना प्रियाला चांगलीच खडसावते आणि आता तुला जायची काही गरज नाहीये असं आता हटकून सांगते. त्यानंतर मग आता सायली कॉफी घेऊन वरती जाते आणि प्रिया विचार करते, नाही नाही काहीही झालं ना तरी हिला मला जास्त अर्जुनच्या पुढे मागे करूच द्यायचं नाहीये.
त्यानंतर मग आता इकडे सायली म्हणते, पूर्णाई तुम्ही हे डेकोरेशन करा, मी आलेच, मी जरा ह्यांना कॉफी देऊन येते आणि मग प्रतिमा आत्यांच्या फुलांचं डेकोरेशन करण्यासाठी मी येते. असं म्हटल्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, वा ग वा, सगळं काही काम तूच करणार का, प्रतिमासाठी आम्हाला तरी काहीतरी करू दे की. असं म्हणत पूर्णाजी सायलीला दटावते, सारखं तुझं आपलं कामच चालू असतं, जरा तरी आराम कर. सायली आता कॉफी घेऊन वरती जाते. तोपर्यंत सायली कॉफी घेऊन अर्जुनच्या हातात देते. अर्जुन ती कॉफी घेतो आणि काहीही करून आज अर्जुनला सायलीला हे सांगायचंच असतं की काल रात्री तन्वी माझ्या रूममध्ये आली होती आणि माझ्या रूममध्ये येऊन तिने काय केलं, मी तिला लपवून कसं ठेवलं, तुम्हाला खरं का नाही सांगितलं. त्याच्या मनामध्ये असलेली गिल्ट त्याला एकदाची उघडी करायची असते, जेणेकरून सायलीला सगळं सत्य समजेल. आणि तो सायलीला म्हणतो, मला तुम्हाला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. त्यावरती आता मात्र सायली म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ही प्रिया जरा अतिच करती आहे. आत्ता सुद्धा मी इकडे कॉफी घेऊन येत होते तेव्हा मध्ये मध्ये करत होती, सारखं सारखं तिला काय करायचं इकडे येण्यासाठी, मला तर या प्रियाचा इतका राग येतो ना. असं म्हटल्यावरती अर्जुनचा सगळा कॉन्फिडन्सच गळून पडतो. म्हणजे आता यांना सांगू तरी काय, यांना साधं प्रिया या रूममध्ये कॉफी घेऊन आलेलं आवडत नाहीये, तर यांना जर समजलं की काल रात्री प्रिया इकडे आली होती यांना न सांगता, मग तर माझं काही खरंच नाही, म्हणजे सध्या तरी मला आता काहीच बोलायला नको, असं म्हणत अर्जुन गप्पच बसतो. तोपर्यंत इकडे आता नागराज आणि सुमन हे दोघं जण सुभेदारांच्या घरून आपल्या घरी येतात. घरी आल्यावरती सुमनच्या मनामध्ये सतत विचार चालू असतो की यांनी चोरी का केली असेल, घरातल्या घरात चोरी करायला कारण तरी काय पडलं. आणि मग नागराज रूममध्ये आल्यावरती सुमन त्याला जाब विचारते, काय झालं, म्हणजे तुम्ही असं का वागलात, घरातल्या घरात चोरी करायचं कारण तरी काय होतं, भाऊजी किती विश्वासाने तुमच्याकडे पाहतात. आता मात्र इकडे नागराज ड्रामा करायला लागतो. नागराज विचार करतो, जर या सुमनला माझ्यावरती संशय आलाय, तो संशय आत्ताच कापून काढायला पाहिजे आणि त्याची जागा सिंपतीने घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे तो रडण्याचं नाटक करायला लागतो. रडता रडता तो सांगतो, काय सांगू तुला मी, खरं तर या घरामध्ये फक्त एकटा दादाच कमवतो, माझं असं फार काही हे नाहीये, म्हणून मला असं वाटत होतं की चार पैसे मी स्वतः कमवावे, तुला चार दागिने करावे किंवा काहीतरी चांगलं करावं तुझ्यासाठी, म्हणून मी एक बिझनेस चालू केला. कुणालाही न सांगता तो बिझनेस चालू केला आणि बिझनेसमध्ये ना काहीतरी करण्यासाठी पैसे हवे असतात, मी माझ्याकडचे पैसे इन्व्हेस्ट केले, अगं पण काय सांगू, मला बिझनेसमध्ये खूप मोठा घाटा झाला आणि मग ते इन्व्हेस्टर तकादा लावत माझ्या मागे बसले की पैसे द्या पैसे द्या, नाही तर तुमच्या घरी येऊ आणि तमाशा करू. मग माझ्याकडे कोणताही पर्याय नाही ग उरला, मला तेच करणं भाग होतं आणि त्यामुळे मी दागिने चोरले. मला काही हौस आहे का ते दागिने चोरायची?
यावरती आता सुमन म्हणते, अहो पण मला सांगायचं ना तुम्ही. नागराज म्हणतो, काय सांगू, पण ज्या वेळेला प्रतिमा वहिनी परत आल्या ना तेव्हा माझ्या मनाने मला सांगितलं की तू खूप मोठी चूक केलेली आहेस, प्रतिमा वहिनींचे दागिने the less आणि त्या परत आल्यात, काय वाटेल त्यांना. आणि मग जाऊन मी त्याच्या इन्व्हेस्टरच्या हातापाया पडलो, त्याला विनवण्या केल्या की प्लीज प्लीज माझ्या वहिनीचे दागिने मला परत दे, आणि मग ते मी दागिने आणले आणि दादाला परत दिले. असं म्हटल्यावर ती सुमन म्हणते, असं काय करताय, घरातल्या घरात चोरी करण्याच्या पेक्षा तुम्ही भाऊजींसोबत बोलायला पाहिजे होतं. भाऊजींसोबत बोलला असतात ना त्यांनी नक्की तुम्हाला काहीतरी सोल्युशन दिलंच असतं. यावरती नागराज म्हणतो, तुला माहिती आहे ना, दादा कधीच कधीच मला काही समजून घेत नाही, मला मदत करत नाही, तो माझ्यावरती उलटा चिडलाच असता आणि त्यामुळे मला हे करायला लागलं. सुमन म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. तुम्ही प्रतिमा वहिनींचे दागिने दिलेत ना, आता मी तुम्हाला मदत करणार. तुम्हाला जी इन्व्हेस्टरला परत रक्कम द्यायची आहे ते देण्यामध्ये मी मदत करणार. नागराज म्हणतो, खरंच सुमन, तुम्हाला खरंच मदत करणार? सुमन म्हणते, का नाही, मी तुमची बायको आहे ना, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये नक्की मदत करणार. असं म्हणत आता मात्र सुमन नागराजला ठामपणे पाठीशी बायकोच्या हक्काने उभी राहते आणि नागराज या सुमनच्या भोळेपणाचा फायदा घ्यायला सज्ज होतो. तोपर्यंत प्रतिमा आपल्या रूममध्ये येते. सायलीने नेसवलेली साडी आता ती सोडून आपला नेहमीचा ड्रेस घालते, दागिने वगैरे सगळं काढते. तितक्यात तिथे पूर्णाजी येते. प्रतिमाकडे चोरून चोरून पाहत असते. पूर्णाजीला पाहिल्यावर ती प्रतिमा थोडीशी ऑकवर्ड होते. लगेचच ती आता आपल्या ऑकवर्ड पोझिशनमध्ये येते. तोपर्यंत तिकडे आता पूर्णाजी येते आणि म्हणते, हे बघ, तुला मला माहिती आहे की या रूममध्ये कोणीही आलेलं तुला अजिबात आवडत नाहीये, तरी सुद्धा एका आईचं मन काही राहत नाहीये. या आईला तुला भेटल्याशिवाय, तुला बघितल्याशिवाय किंवा तुझ्यासाठी काहीतरी केल्याशिवाय आईला मनाला चैनच पडणार नाही. आणि प्रतिमा, मला माहिती आहे तुला फुलांची खूप आवड आहे, त्यामुळे ही आई तुझ्यासाठी छानपैकी फुलांचं डेकोरेशन करून घेऊन आलेली आहे. आवडेल ना तुला? तू हे सगळं टाकून नाही ना देणार? असं म्हणत पूर्णाई त्या टेबलावरती छानपैकी फुलांचं केलेलं डेकोरेशन, जसं प्रतिमाला आधी आवडायचं तसं सेम टू सेम डेकोरेशन पूर्णाई करून ठेवते. प्रतिमा तिकडे पाहते आणि पूर्णाई म्हणते, तू टाकून तर नाही ना देणार? असं म्हटल्यावर ती प्रतिमा काही शब्द उच्चारत नाही. काहीही शब्द न उच्चारता ती एकटक त्या फुलांकडे पाहत बसते. आणि आता पूर्णाजीला ही काय करेल, नक्की ही टाकून तर नाही देणार हा प्रश्न सतावत असतो. तरी सुद्धा पूर्णाजी तिकडून निघून जाते. पूर्णाजी निघून गेल्यावर ती प्रतिमा त्या फुलांच्या इकडे एक एक पाऊल टाकत येते. पूर्णाई मात्र आता दाराच्या बाहेर जायला अजिबात तयार नसते. ती आता दारातून टोकून टोकून हे पाहत असते. प्रतिमाला आपण दिसणार नाही याचा अंदाज घेत ती उभी असते.
तोपर्यंत इकडे नागराजने सुमनला बरोबर गुंडाळलेलं असतं, जेणेकरून पुन्हा हा दागिन्यांचा विषय निघाला तर सुमनने रविराजांच्या समोर माझं नाव नको घ्यायला. सुमन म्हणते काळजी करू नका, मी भाऊजींना काहीही सांगणार नाहीये, असं म्हणत तो सुमनचा विश्वास संपादन करतो. मग आता पूर्णाजी लपून पाहत असताना प्रतिमा त्या फुलांच्या इकडे येते. फुलांच्या इथे येते, ते फुलांचं डेकोरेशनचा वास उचलते, छानपैकी त्याचा सुगंध घेते आणि प्रतिमाच्या चेहऱ्यावरचा एक गोड आता एक हलकीशी हसूची लकेर येते आणि हे सगळं पूर्णाजी पाहते. पूर्णाजीचा आनंद गगनात मावेन असा होतो. आपल्या इतक्याशा छोट्या कृतीने प्रतिमाला आनंद वाटला आणि मी फुलं ठेवलेत तरी सुद्धा तिने टाकली नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि त्यामुळे पूर्णाजीला खूपच आनंद होतो. आनंदाच्या भरात बागडत नाचत पूर्णाजी खाली येते, सगळ्यांनी इकडे या, सगळ्यांनी इकडे या, माझ्याकडे खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे असं सगळ्यांना म्हणायला लागते. तोपर्यंत प्रताप, रविराज सगळेजण येतात. काय झालं पूर्णाई, काय झालं? यावरती पूर्णाई म्हणते, अहो रविराज, आपण जे डेकोरेशन करून ठेवलं होतं ना ते डेकोरेशन फुलांचं मी ठेवून बाहेर आले. मला वाटलं ती आपल्याला ओळखत नाही, ओळख दाखवत नाही, आपण रूममध्ये गेलेलं तिला आवडत नाही, तरी सुद्धा तिने ते फुलांचं डेकोरेशन टाकून वगैरे देईल की काय, पण नाही हो, तिने ते आपल्या जवळ घेतलं, छानपैकी सुगंध घेतला. रविराज म्हणताय काय बोलताय पूर्णाई, खरंच या गोष्टीचा मला इतका आनंद झालाय म्हणून तुम्हाला सांगू, असं म्हणत सगळेजण खुश होतात. त्यावर ते पूर्णाजी म्हणते, मला तर वाटतंय की हळूहळू आपण हे असे प्रयत्न चालू ठेवले ना आणि सायलीचे प्रयत्न याला यश आलं ना तर नक्कीच मला प्रतिमा पूर्णाई म्हणून आवाज देईल आणि आपल्याला या सगळ्यामध्ये आपलं सगळं मिशन कंप्लीट होईल. रविराज म्हणतात, पूर्णाई तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होते. सगळे खुश असले तरी प्रियाच्या चेहऱ्यावरचे 12 वाजले असतात की आईला सगळं जर काही आठवलं तर माझं काही खरं नाही. तोपर्यंत इकडे आता सायली रूममध्ये येते. सायली रूममध्ये आलेली असते आणि त्यावेळेला अर्जुन तिला मनापासून प्रिया रात्री इकडे आलेली आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायलीने आधीच प्रियाबद्दल इतकं काही बोललेलं असतं की अर्जुन या विषयावरती बोलायला काही तयारच नसतो. आणि हे सगळं चालू असताना तिकडे प्रिया येते. प्रिया रूममध्ये येते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन अरे मी पाणी घेऊन आले होते, म्हणजे कसं आहे ना, मी तुझ्यासाठी पाणी आणलं कारण तुझ्या रूममध्ये काय आहे काय नाही आहे हे मलाच माहिती असणार ना, सायलीला कुठे माहिती असणार, असं म्हणत प्रिया आता काल रात्री मी तुझ्या रूममध्ये आले होते हे बोलण्याचा प्रयत्न करत असतो आणि अर्जुन गडबडतो. अर्जुन मनातल्या मनात विचार करतो की प्लीज प्लीज तन्वी तू बोलू नकोस की काल रात्री तू इकडे आली होतीस, हे जर का तुझ्याकडून मेसेज सायलींना कळलं तर माझं काही खरं नाही, असं म्हणत अर्जुन आता काही बोलणार तितक्यात तिकडे सायली येते आणि त्यावरती अर्जुन तिच्याकडून पाणी घेतो प्रियाकडून आणि त्यावरती सायली आता समोर येऊन म्हणते, प्रिया तू इथे? प्रिया म्हणते, अर्जुन तुझ्यासाठी मी जेवण बनवू का? तुला जे काही जेवणात आवडतं ते मी बनवते. यावरती सायली म्हणते, अगं एकट्यांसाठी कशाला, घरात इतकी पण माणसं आहेत ना. यावरती प्रिया म्हणते, त्यांचं तू बनवशील ना, सायली म्हणते असं कसं, अगं तुझे वडील तुझी आई हे सुद्धा आहेत की जेवायला, त्यामुळे मला वाटते तू त्यांच्यासाठी काहीतरी जेवण बनव, अर्जुन सरांसाठीच कशाला, अख्ख्या घरासाठी तू जेवण बनव, चल चल असं म्हणत प्रियाला हाताला धरून सायली तिला फरफटत अक्षरशः खाली नेते आणि सायलीचा प्रियावरील राग बघून अर्जुन हादरतो. या दोघींची इतकी भांडणं रस्सीखेच आणि यात माझी हालत मात्र खराब होत आहे. कसं काय मिसेस सायलींपर्यंत हे सत्य सांगू की काल रात्री प्रिया इकडे आली होती आणि मी ते सत्य लपवलं. अर्जुनला काहीच कळत नसतं. तोपर्यंत सायली प्रियाला घेऊन आता खाली येते आणि पूर्णाजी बघा बघा प्रियानं काहीतरी प्रतिमा आत्यांसाठी जेवणाचं आणि सगळ्यांसाठी जेवणाचं बनवायला आलेली आहे. यावरती पूर्णाजी म्हणते काय तू बनवणार तन्वी, मला वाटतंय प्रतिमाला गुलाबजामुन खूप आवडतात आणि गुलाबजाम तू बनव. यावरती कल्पना म्हणते पण पूर्णाई गुलाबजामसाठी खूप प्रिपरेशन लागतं ना. यावरती पूर्णाई प्रतिमाच्या आवडीचा असा वेगळाच पदार्थ तिला बनवायला सांगते आणि प्रिया गडबडते, मी बनवू का? यावरती सायली म्हणते मग मग अगं प्रतिमा आत्यांना जे आवडतं त्यांच्या मुलीने बनवलं तर किती छान, चल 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 किचनमध्ये सगळ्यांसाठी बनव. अस्मिता म्हणते हो हो तन्वी तू जे बनवशील ना ते आम्हाला आवडेल. आणि आता इकडे सायलीने मुद्दाम प्रियाला किचनमध्ये बिझी करण्यासाठी तिला आता हा सगळा प्लॅन करत अडकवलेलं असतं. हे सगळं चालू असताना तिकडे अर्जुन येतो. अर्जुन आरडाओरडा करायला लागतो, माझं पोट दुखतंय, माझं पोट दुखतंय, खूप पोट दुखतंय. यावरती प्रिया म्हणते चल अर्जुन मी तुला औषध देते. त्यावरती सायली म्हणते काही गरज नाहीये, मी काढा बनवते पटकन अर्जुन सरांसाठी. पण अर्जुन सर तुम्हाला या सगळ्यामध्ये का बरं पोट दुखतंय, कारण बाकी सगळ्यांनी जे अन्न खाल्लं तेच तुम्ही अन्न खाल्लं, मग तुमचं पोट का दुखतंय? अर्जुन म्हणतो आता या विषयावरती चर्चा करण्यापेक्षा पटकन मला औषध दे, मी ना माझ्या बेडरूममध्ये आपल्या बेडरूममध्ये आहे, तू ये काढा घेऊन. असं म्हणत अर्जुन वरती निघून जातो. आणि पूर्णाई म्हणते तन्वी तू राहू दे, सायलीला माहिती आहे कसा काढा बनवायचा, सायली तू पटकन काढा बनव आणि अर्जुनसाठी घेऊन जा. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते हो पूर्णाजी. आणि मग ती किचनमध्ये काढा करायला जाते. अर्जुन आपल्या बेडरूममध्ये जातो. किचनमध्ये सायली ज्या वेळेला काढा करायला जाते धावत पळत प्रिया तिच्या मागोमाग जाते. ही काय काढा बनवते बघू दे, ही काय टाकते ह्याच्यात, मला पण असंच बनवायला पाहिजे, मी अर्जुनला असं हिच्या तावडीत सोडू शकत नाही, अर्जुनला बरं करण्याची जबाबदारी माझीच आहे. पण प्रियाला काही काढा बनवता येत नाही आणि पूर्णाजीने सांगितल्याप्रमाणे प्रिया किचनमध्ये काम करते आणि सायली काढा घेऊन वरती येते. काढा घेऊन सायली वरती आल्यावरती अर्जुन म्हणतो मला तुम्हाला खूप महत्वाचं सांगायचं आहे. सायली म्हणते ऐका ना, तुमचं पोट दुखतंय ना, तुम्ही गप्प बसा, काही बोलू नका. प्रियाचा जळफळाट होत असतो इकडे, पण तोपर्यंत अर्जुनला सायली काही बोलू देत नसते. मग मात्र अर्जुन डोळे बंद करतो आणि एका दमात बोलून टाकतो, काल रात्री आपल्या रूममध्ये प्रिया आली होती, तन्वी आली होती आणि तन्वीला तुम्ही पाहू नये, तुम्हाला असं वाटेल की तन्वी इकडे मी बोलवलंय म्हणून आले, पण ती स्वतःहून आली होती, पण तुम्ही इकडे आलात, तुमच्या येण्याची चाहूल लागली म्हणून मी तन्वीला बाथरूममध्ये लपवलं आणि मी हे तुमच्यापासून लपवलंय.
हे सत्य एका दमात बोलून टाकल्यावरती अर्जुन म्हणतो, आणि हे सत्य मी माझ्या पोटात दडवून ठेवलं होतं म्हणून माझं पोट दुखत होतं. आता तुम्हाला हे सत्य सांगितलंय, माझं पोट दुखायचं बंद झालं. इकडे अर्जुनचं पोट दुखायचं बंद झालेलं असतं, त्याच्या मनातली हुरहुर कमी झालेली असते, पण तिकडे सायलीच्या चेहऱ्यावरचे रंग बदलतात. सायली म्हणते, सर म्हणजे तुम्ही मला फसवलं? तुम्हाला माहिती आहे ना, बायको असताना असं कोणीतरी परस्त्री रात्रीच्या वेळेला रूममध्ये येणं किती चुकीचं आहे. अर्जुन म्हणतो, हो मला माहिती आहे, ही 100% चुकीचं आहे, पण मी तिला बोलवायला गेलो नव्हतो, मी अजिबात तिला बोलवायला गेलो नव्हतो. तीच रात्री उठून माझ्या रूममध्ये आली. कशी आली, कधी आली मला माहिती नाही. मी झोपण्याचा प्रयत्न करत होतो, मला वाटलं तुम्ही आलात की काय बोलायला, म्हणून मी दार उघडलं तर समोर तन्वी होती. तन्वी आली, माझ्याशी बोलत होती आणि त्यानंतर ज्या वेळेला मला चाहूल लागली की बाहेर काहीतरी आवाज येतोय म्हणून मी विंडोमधून पाहायला लागलो तर तुम्ही येत होतात. तुम्ही इकडे आलात आणि जर का तुम्ही इकडे तन्वीला पाहिलं तर तुम्ही गैरसमज करून घ्याल आणि उगाचच सगळा तमाशा होईल, आपला सगळा प्लॅन फ्लॉप होईल आणि म्हणून आणि म्हणून फक्त मी तिला बाथरूममध्ये लपवलं जेणेकरून त्यावेळेला तमाशा नको. तुमच्यापासून सत्य लपवणं किंवा तुम्हाला फसवणं हा माझा हेतू नव्हता. यावरती सायली म्हणते, सर तुमचा हेतू नव्हता तरी सुद्धा तुम्ही मला फसवलंतच ना, या सगळ्यामध्ये माझी फसवणूकच झाली. अर्जुन म्हणतो, असं काय करताय, हे काही सगळं मी मुद्दाम केलंय का? कारण या सगळ्यामध्ये आपलाच प्लॅन होता की नाही की प्रियाला गोड गोड बोलून आपल्या जाळ्यामध्ये अडकवायचं, जाळ्यात अडकवून मग तिच्याकडून खरं काढून घ्यायचं. प्लीज सायली तुम्ही रडू नका, मी हे मुद्दाम नाही केलेलं आहे, हे सगळं आणि सगळं फक्त तिला अडकवण्यासाठी केलंय, तुम्ही मला समजून घ्याल अशी मी आशा करतो. असं म्हणत अर्जुन सायलीला समजावतो, पण सायली खूप दुखावलेली असते, ती रडतच असते. आणि हे सगळं बोलत असताना अर्जुनची नजर आता दाराकडे जाते. दाराकडे पाहताच अर्जुनला धक्का बसतो. आता दारामध्ये नक्की कोण असतं हे काही आपल्याला दाखवलं जात नाही. मग अर्जुन रविराजांकडे येतो आणि सिनियर मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला असं वाटतंय की या विषयावरती ही बोलण्याची वेळ नाहीये, पण तरी सर एक वकील म्हणून आपल्याला हा विचार करायला पाहिजे. आपण प्रतिमा आत्याला प्रत्यक्षात भेटलोय, मग मागच्या वेळेला जी बॉडी मिळाली ती कुणाची होती? बरं ते जाऊ दे, त्यानंतर आपण DNA taste केला, म्हणजे तन्वीचा आणि त्या बॉडीचा DNA taste positive कसा काय आला? मग हे कसं काय शक्य आहे? रविराजांच्या डोक्यामध्ये प्रतिमाच्या भेटण्याच्या आनंदाच्या खुशीमध्ये हा विषय पण आलेला नसतो, पण अर्जुनने हा विषय काढल्यामुळे प्रियाच्या आता रविराजांची मुलगी असण्याच्या या प्रश्नचिन्ह उभं राहतं. या प्रश्नावरतीच प्रश्नचिन्ह उभं राहिल्यावरती रविराज पण विचार करायला लागतात, बरोबर आहे, ती जर का प्रतिमा नव्हती तर तन्वीची DNA taste match कशी झाली? अर्जुन म्हणतो काहीतरी गोंधळ आहे आणि हा प्रश्न जोपासून प्रतिमा आत्या इकडे आले तोपासून मला येतोय. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगत असते, हे बघ तुला कळणार पण नाही की तुझ्या नाकाखालून तुझ्या नवऱ्याला मी कधी उडवून घेऊन गेले ते. आता तुझा नवरा माझा व्हायला वेळ नाही लागणार. सायली तू रडत बसशील आणि अर्जुन माझा कधी होईल तुला कळणार पण नाही. असं म्हणत प्रिया आता सायलीला चॅलेंज देत असते. या चॅलेंजमध्ये कोण जिंकणार पाहणं रंजक ठरणार.